काय केलं सांगा तुम्ही. युती सरकारनं, ऐका ना, युती सरकार नाही नाही नाही
तुला काय करायचं? तुम्ही भाषण ऐकलं का? एक ए, भाषण ऐकलं का? मी कोणाचा प्रचार करायला
तू कसं काय हात लावायला मोबाईलला मग?
ए व्हिडिओवाल्याला काही म्हणू नका.
ए ए आगाव हे कर सोयरो सोयरो हात जोडून
अजिबात इथं दादागिरी करायची नाही येऊन. नाही भाऊ, ऐका की आम्ही आम्ही
एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला
हात जोडून विनंती तुम्हाला, हात जोडून विनंती आहे, तुम्ही तसं समजू नका. आष्टीकर साहेबाला आम्ही अडील, टारफे साहेबाला आम्ही अडील, लग्नाला आलते टारफे साहेब, गेले अडील, अडील की
अरे मी एक मिनिट, अरे तुम्ही एक मिनिट,
माने साहेबाला अडीले, सगळ्याला अडीले.
अरे
तूच अडील ना, तूच अडील की
तुम्ही
आम्ही बोलालो थांबा.
अयोध्या पोर आहे ती दिला आडवा की जाऊन.
कोठा आलती, कोठा आलती, कुठं गावात आलती का डोंगराडी आलती का? गावात आलती का? टारफे साहेबाला आपण अडीले की नाही? टारफे साहेबाला अडीले की नाही? नागेश पाटलाला अडीले की नाही?
मी काय म्हणालो, एक मिनिट, अरे एक मिनिट, एक मिनिट, एक जरा बोलू देता का?
अडीले की नाही? हा, लग्नाला आलते रामराव, रामराव लग्नाला आलते. त्यांचे त्यांची मुली.
बोलू देता का? बरं बोलू देता का?
हा बोला, हा बोला, बोला, बोला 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 हा हा
अ, तुम्ही बी मला समजते, तुम्हाला समजते, तुम्ही काय बोलायले का ते बी समजते. अ, जास्त आगाऊ बोलू नका, आगाऊ जास्त बोलू नका.
बोल बोल नाही बोलू दे, बोलू बोलू दे, काय मला बोलू दे, बोल द्या.
म्हणायचं नाही ना, सगळे समाजाचे हा. तुम्ही बी सरळ बोला, तुम्ही सरळ बोला, तुम्ही सरळ बोला, तुम्ही सरळ बोला.
काय तुला आदळ थांबा. थांबा, बोला.
आम्ही घोषणा दिल्या का? आम्ही घोषणा दिल्या का?
नाही नाही, आम्ही आम्ही द्यायला ना गोष्ट ऐका की आम्ही बोललो, आम्ही फक्त तुम्हाला सोयरे म्हणून विचारालो.
आम्ही घोषणा दिल्या का?
तुम्ही त्या युतीच्या युतीच्या गोष्टीसाठी आले.
अहो तर मी तुम्हाला काय म्हणालो तेच म्हणालो.
आज योगायोगानं इलेक्शनच्या टायमाला आले तर आमचं म्हणणं आलं, ऐका की आमचं म्हणणं आलं बा, तुम्ही आम्हाला सांगा काय करायले.
एक मिनिट, घोषणा दिल्या का?
हा.
आम्ही कोणाचा प्रचार केला का?
नाही, समोर बोलू ना.
घोषणा दिल्या का?
हा? हो बोलालो की आम्ही आम्ही बसायचं नाही, आम्ही बसायसाठी आलो. ऐका की आम्हाला फक्त उत्तर पाहिजे, हो किंवा नाही, काय करायले काय नाही एवढं फक्त सांगा.
अरे आम्ही प्रचार,
हो ना, ऐका ना, नाही नाही सोयरे बसले तर होतेच त्याला.
हे बा, तुम्ही एक मराठा म्हणले, आम्ही काय म्हणलं?
बावळे तुम्ही बसा की एक हो
लाख मराठा, लाख मराठा. आम्ही कोणा शिव एक मिनिट दादा
मराठा समाजाचे
तुम्ही कोण हा?
ऐका, आम्ही शिवसेनेचा प्रचार केला.
काय म्हणून ऐकायचं?
कोणा तुम्ही घोषणा ऐकली का शिवसेनेचा?
तुम्ही कोण हा? तुम्ही कोण हा? नाही नाही, फटाके वाढिले
अहो तर जावई जावई आले
सोयऱ्याला आम्ही काही म्हणलं का?
अरे आम्ही आम्ही लग्नामध्ये आम्ही लग्नामध्ये राकेश पाटलाला अडीलं. त्यांच्या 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 मुलीच्या घरचं लग्न होतं.
अरे दादा, अरे दादा तुम्ही काय म्हणालो?
हा आली का रोडा?
आम्ही तुमच्या बरं, तुम्ही तुम्ही म्हणले प्रचार ठीक आहे, आम्ही तुम्ही येताना पाहिलं, आम्ही कोणाच्या घोषणा दिल्या?
आम्ही अडविलं. हा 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 कोणाच्या आम्ही दिलं का?
कोणाच्या पक्षाच्या घोषणा?
आम्ही म्हणालो का तुम्हाला?
मग तुम्ही म्हणाले प्रचारला काऊन आला?
नाही नाही नाही, आम्ही आले,
प्रचार केला म्हणजे काय दुसऱ्या भाषेत?
प्रचार नाही तर काय?
ऐकून घ्या रामराव.
येते आधी कधी आले का तुम्ही?
ओ रामराव थांबा, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारालो, ऐका ना, आम्ही
रामभाऊ, आधी कधी आले डोंगरकडे तुम्ही?
अहो
तुम्हाला,
भाऊ आले का तुम्ही?
एक
भाऊ
अहो रामराव,
अहो
आले का तुम्ही?
आम्ही तुम्हाला विचारलं तुम्ही
दोन मिनिटं ऐका ना. अहो पहिलं बोलू तर द्या.
आम्ही समाजाचा आम्हाला
प्रचारासाठी आले का? आले आले का विचार तुम्हाला, ऐका ना, तुम्ही प्रचारासाठी आले का विचार.
मी काय म्हणलं तुम्हाला? मी आम्ही काय म्हणलं?
मी पहिला प्रश्न काय विचारला?
बरं तुम्हाला तुम्ही
हा मग तुम्ही तुम्ही प्रचाराला आले
प्रचार नाही भाऊ, प्रचार होऊ देणार नाही आम्ही डोंगरकडे.
अरे प्रचार करायलाच कोण
नसताल.
प्रचार नाहीच होणार,
आलं?
हा
अरे प्रचार करायलाच कोण आलं?
नाही होऊ देणार आम्ही, नाही होऊ देणार.
अरे आलंच कोण?
तुम्ही ऐकून प्रचाराला आले का तुम्ही?
अहो प्रचार आलो का?
नाही आले, ऐकून नाही आले तसं स्पष्ट सांगा आम्हाला.
मराठ्याच्या विरोधात आमदाराचा प्रचार होऊ देत नाही, अजिबात होऊ देत नाही.
अहो तुम्ही काय म्हणले? आम्ही काय म्हणलं?
हा कशाच्या?
आम्ही काय म्हणलं? लाख मराठा. तुम्ही घोषणा काय दिली?
अहो तुम्ही मराठीत की आम्ही काय वेगळं म्हणालो का?
तर मग मी काय म्हणालो?
तुम्ही सोयरे म्हणून बोललो का आम्ही तुम्हाला? आम्ही फक्त एकच म्हणलो.
अरे दादा, तर मग मी काय म्हणालो? आम्ही शिवसेनेच्या घोषणा दिल्या का
ही पद्धत आहे का तुमची अशी बोलायची?
अहो आम्ही म्हणालो का?
कोण्या पक्षाच्या दिल्या?
आम्ही म्हणलो का?
आम्ही आलो सरळ इथे चहा पिलो आणि कोणाला कोणा शब्दाने आम्ही भाषणं केले?
आम्ही म्हणलो का तुम्हाला शिवसेनेच्या गोष्टी दिल्या? आम्ही फटाके उडून म्हणलो बा नवी नव्या नवरदेवाचं स्वागत करण्यात येते. आली का आमच्या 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 हो आमच्या सर्वांनी गेलो.
ऐका जावं, तुम्ही तुमच्या सासरवाडी गेले, तुमच्या सासरवाडी गेले तर तुम्हाला का
आम्हाला तीन तीन वर्ष झाले, चार चार वर्ष झाले लग्नाला, नवीन लग्नाला आमच्या गेले गेले आम्हाला काही कोण फटाके उडून दिले नाही.
तुमच्या तुमच्या
आले का लक्षात? तुमचं स्वागत केलं असेल दरवेळेस करतात, पण दरवेळेस होत असेल चांगली गोष्ट आहे. आनंद आहे, आनंद आहे.
फटाके कोण लावले?
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. ठीक आहे, काय
मी लावले फटाके, मी लावले. सोयराला मग दाजी आहे म्हणून
ठीक आहे, काय प्रचाराला आले नाही का ते?
नाही नाही
हा, ठीक आहे.
आज कसं काय आले मग?
तसं त्याने सांगावं ना.
आज कधी आले तर आज कधी आले तर पाच वर्षाच्या बाद
नागेश पाटलाला अडील की नाही आपण? नागेश पाटलाला अडील नाही. त्यावेळेस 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 तिघांबरोबर सोयरे नव्हते का ते? आपले सोयरे नव्हते का ते?
काय मला काय कळलं नाही.
त्यावेळेस
काढून द्यावा माझे तुमचे सोयरे आहेत ना, काढून द्यावा सोयरे असे.
राजकारणासाठी
अहो हे असे बोलवायचे नाही तुला कळलं का?
असे बोलायचे इलेक्शन
तुला सोयरा आहे तर तू सांग त्याला, असे धसक्या फिसक्या घालून जमत नाही म्हणा गावात.
तुम्ही कशामुळे असं करायले? हा, अहो नागेश पाटील कोणाचा सोयरा आहे?
प्रचार आपण यायचा आपल्याला समाजावर मोठं कोणीच नाही.
पुऱ्या गावाचाच आहे की नाही ते?
हा,
टारपे साहेब कोणाचा तरी सोयरा आहे की नाही? आले की नाही आपण त्याला? आली का लक्षात कोणा कोणाचा सोयरा?
लग्नाच्या दिवशी आपण ढिकापुराच्या लग्नाच्या दिवशी आडी लगी त्याला.
आपल्या गावाचा सोयरा आहे ते. आपला ते दुश्मन आहे का? आपला ते दुश्मन आहे का नागेश पाटील?
तुमचं म्हणणं काय मला एक सांगा, जाऊ दे.
नाही, नागेश पाटला हा काय नाही, तसाच प्रचाराला आले असेल तर करू दे.
तुमचं म्हणणं काय ते ते मला बाकीचं काय सांगू, तुमचं म्हणणं काय मला आपल्याला समाजावर मोठं कोणीच नाही पाय. हो हा, लक्षात ठेवा तुम्ही फक्त.
त्यांना सांगावं ना,
आपल्या लेकरा बाळाचं वाईट होत असेल तर आपण या अशा माणसाला बोलवायला पाहिजे.
गावात ऐका नाही, गावात गावात फिरणार नाहीत ना ते? हा हा फिरणार नाहीत ना? हा ठीक आहे. हा काय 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 हरकत नाही, काही काय हरकत नाही. आमचा विषय तसा नाही. आमचं म्हणणं एक आले, इलेक्शन पिरियडमध्ये आपण नागेश पाटलांना अडवलं. ऐका, नागेश पाटील कोणाचा सोयरा आहे? कोणाचा ना कोणाचा तरी आहे. ऐका ना, कोणाचा ना कोणाचा सोयरा? टारपे साहेब कोणाचा सोयरा आहे? आपला कोणाचा? आपल्या गावातल्या सोयरा. हे बी आपले पाहुणे आहेत. आपण त्याला अजिबात अंगावर काही बोलायचं नाही, म्हणायचं नाही. पण आपलं म्हणणं या इलेक्शन पिरियडमध्ये जे राजकीय लोक होतं त्यानं कोणा गावामध्ये येऊन उभं विनाकारण वातावरण खराब करू नये. हा, आले नसतील तर चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे.